Akola शहरातील वाढत्या वाहतूक कोंडीवर नियंत्रण मिळवण्यासाठी प्रशासनाने TyreKiller बसवण्याचा प्रयोग सुरू केला आहे. रॉंग साईडने येणाऱ्या वाहनांना आळा घालण्याचा यामागचा उद्देश आहे. Akola शहरात दिवसेंदिवस वाहतूक कोंडीचे प्रमाण वाढत असून नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांमुळे परिस्थिती अधिक बिकट होत आहे. विशेषतः रॉंग साईडने येणारी वाहने ही कोंडी आणि अपघातांना कारणीभूत ठरत आहेत. याच पार्श्वभूमीवर शहरातील उड्डाणपुलावर प्रशासनाने TyreKiller बसवण्याचा निर्णय घेतला आहे. विरुद्ध दिशेने येणाऱ्या वाहनांचे टायर पंक्चर होऊन ते थांबावेत यासाठी ही यंत्रणा बसवण्यात आली आहे. वाहतूक कोंडी कमी करणे आणि अपघात टाळणे हा या उपक्रमामागील मुख्य उद्देश आहे. Akola शहराच्या विकासाबाबत नागरिकांकडून नेहमीच अपेक्षा व्यक्त केल्या जातात, मात्र वाहतूक नियमांचे पालन करण्याची जबाबदारीही तितकीच महत्त्वाची आहे. प्रायोगिक तत्वावर सुरू केलेला हा प्रयोग यशस्वी ठरल्यास शहरातील इतर प्रमुख मार्गावरही TyreKiller बसविण्याचा विचार प्रशासनाकडून केला जात आहे.
विरुद्ध दिशेने रॉंग साईड जाणाऱ्या वाहनांना प्रतिबंध घालण्यासाठी बॅरियरची मागणी केली होती. ती रस्ता सुरक्षा समितीने मंजूर देऊन आज रोजी आम्हाला त्याचं सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत त्याचं काम पूर्ण करून देण्यात आलेले. दोन स्पॉटवरती ते आम्ही स्पाईक बॅरियर आज बसवण्यात आलेले. त्याच्यासाठी आम्ही दिशादर्शक फलक आणि सायनेजेस जे असतात ते पण लावण्यात आलेले आहे. पण आम्ही आमच्या डे टाईममध्ये अंमलदार तिथे नेमणूक करून त्यांना रॉंग साईड जाऊ नये म्हणून वाहनधारकांना सूचना करू आणि जो कोणी रॉंग साईड जाण्याचा प्रयत्न करेल त्याच्यावरती एम व्ही ॲक्टनुसार का कारवाई देखील करू. हे आमच्याकडनं वाहतूक शाखेकडून अकोलेकराच्या अकोलेकर सर्व नागरिकांना सूचना आहे की बॅरियर लावलेले आहेत ते फक्त सरळ दिशेला येणाऱ्या लोकांसाठी काहीच त्रास होणार नाही, परंतु विरुद्ध दिशेने जे काही लोक गाडी घालण्याचा प्रयत्न करतील त्यांचं टायरचं नुकसान होईल एवढं मात्र नक्की आहे.